चला, आपण परीक्षेत आलेला प्रश्न आहे, ठीक आहे, याला सॉल्व्ह करूया. MPSC Group B 2025 पूर्व परीक्षामध्ये आलेला प्रश्न आहे. Curved surface area of cylinder pillar is 352 meter square and its volume is 2464 meter cube. What is the height of the pillar? Height आपल्याला इथे फाइंड आउट करायचं आहे. काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो? हाईट इथे आपल्याला फाइंड आउट करायची आहे. ओके, मला सगळ्यात पहिले सांगा कर्व्ड सरफेस एरिया म्हणजे दंडगोलाच्या खांबाच्या वक्र पृष्ठफळ काय असतो ते सांगा. कर्व्ड सरफेस एरिया काय होणार? सगळ्यात पहिले आपण कर्व्ड सरफेस एरिया आपण कशाच्या सिलेंडरचा पाहू. काय होते curved surface area? Area of curved surface area perimeter of a base into height. ठीक आहे, पेरिमीटर घ्या या सरकमफरन्स घ्या म्हणजे परिधी इंटू हाईट. तर काय सिलेंडर काय असते विद्यार्थी मित्रांनो? सिलेंडर अशा प्रकारची एक वस्तू असते, ठीक आहे, अशा प्रकारची ते डायग्राम असते. ठीक आहे, तर सिलेंडर आणि हे आपल्याला हाईट इथे एवढी फाइंड आउट करायची आहे, ही हाईट. ठीक आहे, तर हा जो आहे हा एक सरकमफरन्स आहे, म्हणजे हा सर्कल आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्कलच्या सरकमफरन्स किती होतो? हा सर्कल आहे, सर्कलच्या सरकमफरन्स किती होतो? 2 पाया आर. ठीक आहे, 2 पाया आर आणि हे इंटू हाईट, तर हे किती होणार? 2 पाया आर इंटू हाईट. ओके, म्हणजेच आपल्याला कर्व्ड सरफेस एरिया किती दिलेला आहे? 352 मीटर. किती दिलेला आहे? 352 मीटर स्क्वेअर. किती आहे? 2 पाया आर एच. ठीक आहे, आता दुसरा काय दिलं आपल्याला? व्हॉल्यूम, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काय दिलेला आहे? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर. ठीक आहे, तर व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काय होत असते विद्यार्थी मित्रांनो? Area of base into height. तर एरिया, सर्कलच्या एरिया काय होतं विद्यार्थी मित्रांनो? पाया आर स्क्वेअर. ठीक आहे, तर एरिया काय होणार? पाया R square into height. Okay, आणि व्हॉल्यूम किती दिलेला आहे? 2464 is equal to पाया आर स्क्वेअर एच. ठीक आहे, चला दोघेही आपल्याला फॉर्म्युले मिळून घेतले, हा पण मिळाला आणि हा पण मिळाला. आणि याच्यात काय हाईट आणि हाईट कॉमन आहे, तशा प्रकारे रेडियस पण आहे, पण इथे रेडियस 2 आहे. ठीक आहे, चला तर हाईट इथे पण कॉमन आहे, हाईट इथे पण कॉमन आहे, तर आपण height is equal to height लिहू शकतो आपण? हो, लिहू शकतो. तर मग चला लिहा, मग इथे हाईट किती होणार याची वाली, इकडे लक्ष द्या, इथे हाईट किती होणार? हाईट होणार एच is equal to किती होणार? 352 भागीला 2 पाया आर. आणि इथे हाईट किती होणार विद्यार्थी मित्रांनो? Height is equal to 2464 भागीला पाया आर स्क्वेअर. ठीक आहे, पाया आर स्क्वेअर. तर हीच व्हॅल्यू आपल्याला इथे पुट करायची. पहिला हाईट, ही पहिली हाईट आणि हे दुसरी हाईट. ठीक आहे, ही पहिली हाईट आणि हे दुसरी हाईट. चला याला कम्पेअर करायचं आहे, इथनं आपल्याला रेडियस मिळणार. तर पहिली हाईट जी आहे विद्यार्थी मित्रांनो, 352 अपॉन मध्ये 2 पाया r is equal to 2464 upon मध्ये हे दुसरी हाईट पाया आर स्क्वेअर, पाया आर स्क्वेअर. हे पाया हे पाया कॅन्सल, हा एक आर आणि हा एक आर कॅन्सल. ठीक आहे, म्हणजे हा आर एक आर वाचला आणि याला भाग दिले तर बे एक बे, बे साती 14, बे सकम 12, 176. म्हणजेच आपल्याला म्हणता येणार R is equal to 2464 upon मध्ये 176 आणि याला भाग दिल्यावर आपल्याला किती मिळणार? 14 मीटर मिळणार. हे झाली रेडियस. ही काय झाली विद्यार्थी मित्रांनो? फक्त आणि फक्त काय झाली? रेडियस. पण आपल्याला हाईट काढायची आहे. मग हाईटची व्हॅल्यू इथं एक इथं पुट करा किंवा इथं पुट करा. चला याला घेऊ आपण cut surface area 2 पाया R H is equal to किती आहे? 352. ठीक आहे, आपल्याला आर मिळाला 2 इंटू 22 बाय 7 गुणिला आर किती आहे? 14 गुणिला height is equal to काय होणार विद्यार्थी मित्रांनो? 352. ओके, 7 दुने 14 म्हणजेच काय झालं आता? Height is equal to 352 भागीला किती होणार? 44 आणि 2 88. आणि याला भाग दिला विद्यार्थी मित्रांनो ते किती वेळेस जाते? 4 वेळेस. म्हणजे हाईट किती मिळाली? 4 मीटर. हाईट किती मिळाली विद्यार्थी मित्रांनो? 4 मीटर. आणि हेच आपल्याला प्रश्नाचं उत्तरमध्ये फाइंड आउट करायचं होतं. ठीक आहे.